नमस्कार, Shree swami samarth. तर आपण सर्वजण नामस्मरण करताना जपमाळ वापरतो, तर ती जपमाळ वापरताना काही नियम आहेत, तर ते कोणते ते आपल्याला माहितीच असायला हवे. ही जपमाळ आहे, यामध्ये हा मेरुमणी आहे. जपमाळ घेताना सर्वप्रथम आपल्याला जपमाळेला वंदन करायचं असतं, त्यानंतरच आपल्याला जपमाळ नामस्मरणासाठी घ्यायची आहे. नामस्मरणासाठी घेताना आपल्याला आपला जो अंगठा आहे आणि ही तर्जनी आहे अशी मुद्रा केल्यानंतर आपल्याला जपमाळ ही आपल्याला पकडायची आहे आणि जो मधला बोट आहे त्याने आपल्याला एक एक मणी असा पुढे सरकवायचा आहे. आपण जप केल्यानंतर Shree swami samarth Shree swami samarth असा मधल्या बोटाने आपल्याला तो मणी पुढे सरकवायचा आहे. यात नियम असा आहे की जो तर्जनी आणि करंगळीचा बोट आहे त्याचा स्पर्श आपल्याला जपमाळेला होता कामा नये, कारण की तर्जनी हा बोट आपण पितरांचा मानला जातो. तर जपमाळ जपताना हा नियम तुम्ही सर्वांनी नक्की पाळा, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. Shree swami samarth.